एक असा राजा ज्याने त्याच्या कारकिर्दीत चार ते पाच कोटी लोकांची हत्या केली होती, ज्याची सत्ता कोरियापासून युरोपपर्यंत होती, ज्याच्याबद्दल असं बोललं जातं की जगातील प्रत्येक दोनशे मधील एक पुरुष हा त्याचा वंश आहे. हा राजा म्हणजे चंगेज खान. पण इतका ताकदवर पॉप्युलर राजा असून सुद्धा त्याची कबर आजपर्यंत कोणालाच का सापडली नाही? गेल्या कित्येक शतकांपासून मंगोलियाच्या डोंगरांमध्ये चंगेज खानच्या कबरीचं रहस्य हरवलंय. तो कसा मेला हे सुद्धा एक रहस्यच आहे. जगातील सर्वात शक्तिशाली राजाची कबर आजही कुठे आहे हे कोणालाच कसं माहित नाही. त्याच्या या रहस्यमयी कबरीबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. चंगेज खानची कबर कुठे आहे हे जेवढं रहस्यमय आहे तेवढंच रहस्यमय आहे त्याचा मृत्यू नेमका कसा झाला. त्याच्या मृत्यूबद्दल सुद्धा बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आहेत. The secret history of Mongols या पुस्तकात लिहिलंय की एके दिवशी चंगेज खान शिकारीला गेला आणि घोड्यावरून पडला, त्यातच त्याचा मृत्यू झाला. तर दुसऱ्या एका ऐतिहासिक दस्तऐवजातून असं कळतं की चंगेज खान त्याच्या शेवटच्या लढाईत मारला गेला. दरम्यान तेराव्या शतकातील एक इटालियन प्रवासी मार्को पोलो, ज्याने बाराशे एकाहत्तर ते बाराशे पंच्याण्णव दरम्यान आशियात प्रवास करत असतानाचे अनुभव एका पुस्तकात लिहिले. त्यानुसार चंगेज खानला त्याच्या शेवटच्या लढाईत गुडघ्याला बाण लागला, तिथे जखम झाली आणि जखमेच्या इन्फेक्शनमुळे त्याचा मृत्यू झाला. इतक्या गोष्टी आहेत, पण यातली खरी कोणती हे कोणालाच माहित नाही. आणि आणखी एक गोष्ट माहित नाही ती म्हणजे त्याची कबर कुठे आहे. बऱ्याच ऐतिहासिक दस्तऐवजांवरून असं कळतं की चंगेज खानला मंगोलियातल्या burkhan khaldun नावाच्या डोंगरांमध्ये पुरलं गेलंय. या डोंगरांमध्ये खूप संशोधन झालंय, पण चंगेज खानच्या कबरीचा सुगावा लागला नाही. काही गुप्त गोष्टी तर अशा आहेत की चंगेज खानच्या मृत्यूनंतर त्याच्यासोबत चाळीस मुली आणि चाळीस घोडे पुरले गेले होते. मंगोलियाचे लोक आजही त्याची कबर शोधण्याला विरोध करतात, कारण मंगोलियात असा विश्वास आहे की चंगेज खानची कबर शापित आहे आणि जर ती सापडली आणि उघडली गेली तर काहीतरी भयंकर आपत्ती येऊ शकते. एर्डेनी इन टोबची नावाचं एक सतराव्या शतकातलं मंगोलियन क्रॉनिकल आहे, जे सोळाशे बासष्ट मध्ये लिहिलं गेलं. या क्रॉनिकलमध्ये लिहिलं आहे की कदाचित चंगेज खानचं शरीर मंगोलियात आणलंच गेलं नसेल, म्हणजे जिथे त्याच्या शेवटच्या लढाईत मृत्यू झाला तिथेच कदाचित त्याला पुरलं गेलं असेल आणि मंगोलियात रिकामा ताबूत आणला गेला असेल. लोकांना गोंधळात टाकण्यासाठी त्या रिकामा ताबूताला बुरखान खालदूनच्या डोंगरांमध्ये पुरलं गेलं. हे सगळं का केलं गेलं? तर हीच चंगेज खानची इच्छा होती, कारण त्याला स्वतःला असं वाटायचं की त्याच्या मृत्यूनंतर कोणी त्याला आठवू नये आणि त्याची कबर सुद्धा शोधली जाऊ नये, म्हणून जिवंत असताना त्याने कधीच आपलं चित्र काढू दिलं नाही. जेव्हा त्याचा मृत्यू झाला तेव्हा अंत्ययात्रेच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी दोन हजार गुलामांना अंत्ययात्रेत सहभागी केलं गेलं. त्याची अंत्ययात्रा पूर्ण झाली तेव्हा चंगेज खानच्या सैन्याने त्या दोन हजार लोकांचा खून केला आणि या सैन्याला चंगेज खानच्या रक्षक पथकांनी मारलं. हे रक्षक पथक चंगेज खानच्या अंत्ययात्रेच्या मार्गावर उभे केले गेले होते. त्या मार्गावरून जो कोणी आला त्याला मारलं गेलं आणि शेवटी हे रक्षक पथक सगळ्यांना मारून जेव्हा त्यांच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांनी आत्महत्या केली असं सांगितलं जातं. पण हे एवढंच नाहीये, तर जेव्हा चंगेज खानची कबर तयार झाली तेव्हा त्या कबरीवरून हजारो घोडे दौडवले गेले, जेणेकरून कबर बनवल्याचा प्रत्येक खुणा मिटवल्या जाव्या. कदाचित या सर्व गोष्टींमुळे चंगेज खानच्या कबरीचा पत्ता कोणालाच लागला नाही. चंगेज खान जो मृत्यूपूर्वी म्हणाला होता की मला पूर्ण जग जिंकायचं होतं, पण एक आयुष्य त्यासाठी खूप कमी आहे. तुम्हाला काय वाटतं, चंगेज खानच्या कबरीचं रहस्य कधी उलगडलं जाईल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.